तारीख होती बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि भोकर विधानसभेचे काँग्रेसचे तत्कालीन आमदार अशोक चव्हाण यांनी आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. काँग्रेसच्या एका बड्या नेत्याने असा अचानक राजीनामा दिल्याने राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ माजली. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर त्यांच्या पुढील राजकीय पावलांबाबत अनेक तर्कवितर्क लावले गेले. ते भाजपमध्ये जाणार अशा चर्चा देखील सुरू झाल्या आणि झालंही तसंच. गेल्या दोन वर्षांपासून भाजपमध्ये जाणार अशा दिशाभूल करणाऱ्या अफवा विरोधकांकडून पसरवण्यात येत असल्याचा दावा करणारे अशोक चव्हाण शेवटी भाजपवासी झालेच. पण आता येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भोकर विधानसभा मतदारसंघाचे भविष्य काय असेल आणि अशोक चव्हाणांनंतर हा मतदारसंघ कोणाकडे जाईल याबाबतच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीच्या आखाडा विधानसभेचा या विशेष भागात आपलं स्वागत. भोकर विधानसभा मतदारसंघ स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांचा हक्काचा मतदारसंघ म्हणून नांदेड जिल्ह्यातील भोकर मतदारसंघाची ओळख आहे. दोन हजार नऊ साली झालेल्या निवडणुकीत अशोक चव्हाण यांनी एक लाख वीस हजार पेक्षा जास्त मतं घेत विजयावर आपलं नाव कोरलं होतं. पण दोन हजार चौदा साली मात्र अशोक चव्हाण यांच्या पत्नीने भोकर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली, पण यावेळेला त्यांचं मताधिक्य हे वीस हजारांनी कमी झालं होतं. यावेळी अशोक चव्हाण हे नांदेड जिल्ह्याचे खासदार होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसला अशोक चव्हाण यांचा लोकसभेत पराभव झाला. त्यानंतर ते लोकसभेतून विधानसभेच्या मैदानात आले आणि भोकर विधानसभा मतदारसंघातून त्यांनी भाजपच्या श्रीनिवास गोरठेकर यांचा एक लाख चाळीस हजार मताधिक्य मिळून पराभव केला. मागच्या काही महिन्यात श्रीजया चव्हाण हे नाव नांदेडच्या राजकारणात चर्चेत आलंय. राहुल गांधींची भारत जोडो यात्रा नांदेडमध्ये होती, त्यावेळी श्रीजया चव्हाण यांनी आपला सक्रिय सहभाग यात्रेत नोंदवला होता. यात्रा झाल्यानंतर काही दिवसातच श्रीजया चव्हाण यांचे भावी आमदार म्हणून बॅनर नांदेडमध्ये झळकायला सुरुवात झाली आणि तेव्हापासूनच चव्हाण कुटुंबाची तिसरी पिढी नांदेडच्या राजकारणात सक्रिय होत असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. श्रीजया यांचं लॉन्चिंग भारत जोडो यात्रेतच करण्यात आलं असं देखील बोललं जातं. श्रीजया चव्हाण नेमक्या कोण आहेत? तर श्रीजया चव्हाण या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि खासदार अशोक चव्हाण यांच्या द्वितीय कन्या. त्यांनी मुंबईतून आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात हा चेहरा नांदेडकरांना राजकारणात सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं. दोन हजार एकोणीसला अशोक चव्हाण यांचा लोकसभेला प्रतापराव चिखलीकर यांनी पराभव केला. हा चव्हाण कुटुंबाला मोठा धक्का मानला जात होता. पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत अशोक चव्हाण यांच्या दोन्ही मुलींनी प्रचाराची धुरा आपल्या खांद्यावर घेतली आणि त्यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली. मागच्या काही वर्षात अशोक चव्हाण यांची मतदारसंघातील यंत्रणा पडद्यामागे राहून श्रीजया यांनी सांभाळली. शिवाय अनेक सार्वजनिक कार्यक्रमाच्या नियोजनात देखील त्यांचा सक्रिय सहभाग पाहायला मिळाला. भोकर मतदारसंघात तसं पाहायला गेलं तर तुल्यबळाने चव्हाण यांच्या विरोधात टिकणारा असा उमेदवार नाही अशी चर्चा आहे.
पण अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम यंदा भोकरमधून निवडणूक लढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. नुकत्याच भोकर मतदारसंघात एका कार्यक्रमानिमित्त फिरत असताना श्रीजया चव्हाण यांना मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा फटका बसला. अशी एक घटना घडली. श्रीजया यांची गाडी अडवून एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी मराठा आंदोलकांनी केली आणि मराठा आरक्षणावर तुमची भूमिका काय आहे ते आम्हाला स्पष्टपणे कळलं पाहिजे अशी विचारणा त्या आंदोलकांची होती. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाचा फटका हा भोकर विधानसभा मतदारसंघात जो कोणी उमेदवार असेल त्याला बसणार हे नक्की. त्यासाठी राजकीय नेत्यांनी आपली भूमिका स्पष्ट करणं तितकंच गरजेचं आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपला आपली जागा गमवावी लागली. अशोक चव्हाण यांचा पक्षप्रवेश आणि त्यानंतर भाजपचा नांदेडमध्ये पराभव यावरून एक गोष्ट समोर आली, ती म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि अशोक चव्हाण यांचा काँग्रेस सोडून भाजपमध्ये केलेला पक्षप्रवेश हा निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना रुचला नाही आणि याचाच फटका जिल्हाभरात भाजपला बसल्याची सध्या चर्चा आहे. पण येत्या विधानसभा निवडणुकीत ही पुनरावृत्ती टाळण्यासाठी आता अशोक चव्हाण यांनी ही कंबर कसल्याचं पाहायला मिळते. कारण त्याचं झालं असं की स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांचा जयंती सोहळा पार पडला आणि या कार्यक्रमाला भाजपला अशोक चव्हाण यांनी जाणीवपूर्वक दूर ठेवल्याची चर्चा होती. राज्यातील महायुती सरकारबद्दल मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून समाजात राग आहे हे श्रीजया चव्हाण यांची गाडी अडवून त्यांना विचारलेल्या प्रश्नावरून दिसून आलं. पण यंदाच्या विधानसभा निवडणुकीत लोकसभेप्रमाणेच पराभव हा ना पक्षाला ना अशोक चव्हाणांना कोणालाच परवडणारा नाही. त्यामुळे यंदा आपला हक्काचा भोकर विधानसभा मतदारसंघ राखणं आणि मुलीला त्या ठिकाणी आमदार करणं अशोक चव्हाण यांच्यासाठी मोठं आव्हान असणार आहे. भोकर विधानसभा निवडणुकीत यंदा काय होणार, राजकीय समीकरणं काय असतील आणि अशोक चव्हाण यांच्या मुलीला सक्रिय राजकारणात उतरवण्यात ते यशस्वी होतील का, याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.